अरे अरे गाड्यावाने उंट करायला लागला, मी त्याला घरी आणलं.
सोडा तिला खाली.
पहिल्यांदाच बसलेलो बाबा, नंतर कधी बसणार नाही बाबा. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो बघा बघा इकडे रडते. सकाळी 10-11 वाजता उंट आलं तर तिकडे त्यांचा मुक्काम होता, तर तिथून हल्लीच नाही 3-4 वाजेपर्यंत.
होय.
तर आता आलाय उंट, तर म्हणलं चल तुला चक्कर, म्हणले उंट बसायचं चक्करच पाहिजे,
बस काय नाही करत. तुम्ही बसा वर.
कुणाला बसा
दोघीला बसायचं, धरून बसणार ना?
धरून बसव. हा
हा
नाही तुम्ही बसा की वर.
बस आपण तुमच्या दोघांना, मी नाही म्हणतो, धरून बसावं लागेल तुम्हाला.
पडन ना ते बस.
हा मी बसू का मग?
बसा की.
तर चला, मला पण चान्स भेटला बरं का बसायला उंटावर.
ते काढतील की.
हा
माणसं ओळखू येणार नाही, तुम्ही पण मला भेटून जाणार नाही. पकडायला
झूम कर जरा.
जा.
द्या तिला ते तिकडं आणायचं, दोघींना पकडायच्या मग पुढं
चल रिया, चल चल. हा हा
तिला मोहरा बसते तिला तिला.
नाही काय करत ते.
काय नाही करत. हाय.
जरा बसा.
ओके हा चला चला मित्रांनो, इथून राईट मारून आम्ही.
ते बारके भीती ए बारके बारके
नाही काय होत, रडू नको. मी आहे की. हा धरलंय तुला.
हा नाही काय धरले की बाकी बघ कशी करते.
ए बघ रिया,
बाय करके बाय करके
टाटा टाटा कर टाटा म्हणा.
काय नाही होत ते.
त्यांचा हेडे निघतंय आता.
मी आहे की, रडू नको. मी आहे की, तिथे धरलं का, रडू नको.
मला म्हणजे उंचावरच बसायचं. अरे अरे
भ्यायला लागले की गाड्यावाने उंट करायला लागला, मी त्याला घरी आणलं,
सोडा तिला खाली.
अगं येड्यावाने करायला लागलं तिथं लय भीती वाटलेली माहिती आहे का?
मला भ्यायला लागलं.
फिरायच लागला इकडून तिकडं मग
फिरायच लागला घर घरात.
त्याला घरी आणला की जरा आगाऊपणाच करत होता त्याच्यामुळे.
आणला होता काय त्याला.
ते काय झालं, वगैरे टाकू द्या ना मला तासभर.
काय लागा लय घाबरलेलं, डायरेक्ट गोल गोलच राऊंड.
50
तिथं ते खाली.
धर तुला 30 रुपये. 50 दे की त्यांना का 50 दे की.
आहे की दिल्यात, 20 दिल्यात मी.
मी म्हणलं 50 का.
दे इकडे सुट त्यांना 50 ना त्यांना सुट.
नाही ते जसं ते सुट्टी बंदी दे.
सुट लागते ना.
50 रुपये घेतलं बा, 50 रुपये.
काल आमची पोरगी तिकडे आलती की बा.
खरंच तर 130 रुपयाला बसवलं बारके पोर
किती?
काल तिकडे नव्हती आणली तिला हुटावर बसवायसाठी काल दिवस मावळतानी.
दिवसभर होते की तिकडे तुमच्या तिकडे तुम्ही आता तेव्हा.
आले तिकडे. वय
हा
हा काल आली.
आम्ही कवा, आम्हाला किती वाजले आता? 4 वाजले, 4 वाजले.
हाय की आलती की मी बस उभा राहून आले की मी.
तिकडून येऊन मग चारा हुंटाला पाणी बिनी बाय बाय.
हा
पाणी ती पाणलं तुम्ही मी तर तिथंच होती की.
हा 4 वाजता आलो की येऊ का?
सगळं कसं वाटलं का भाऊ तुला?
कसं वाटलंय?
तिथं रडायला लागली पोरगी.
ते फिरलं जरा.
अगं त्या पोरीचं काय माझ्याच माहिती आहे का, मी म्हणलं आता पळतोय.
कोण वरडायला? हे नव्हतं
काय लागलं
लय घाबरलेलो
घाबरलं तर.
माणूस मग.
माहिती आहे का मी.
हे रिया, रिया.
अरे म्हणलं आता काय होतंय काय माहिती गड्या.
बॅग एवढा मोठा बसला, तुला काय झालं बसाय गाड्या?
लय घाबरलेलो.
रिया नाही का घाबरली?
तिकडे पैसे नव्हते व्हायचे की.
रिया, कसं वाटलं बसून उंटावर?
तिथं तर ते गाडी आल्या होत्या, मला
हा.
तिची पॅन्ट खाली करत जा की उतरल्यावर.
पळायचे म्हणलं आता काय कर. गेली का तर?
मग काय बाबा, लय भीती वाटली तर वरडायच लागले, आयो आयोच म्हणायला लागले कुचाना. पहिल्यांदाच बसलेलो बाबा, नंतर कधी बसणार नाही बाबा. काय तिथे नाही ना बसायचं परत?
बसायचं दर्या.
नाही बाबा, चांगले फटके चार वगैरे येते.
होय होय होय.
मग काय लय भीती वाटलेली बाबा, परत नाही बसणार बाबा. जिंदगीत पहिल्यांदाच बसलेलो, ह्याच्यावर नाही बसणार.
बसणार ना? बसणार बसणार. रिया बसणार ना पिल्लू तू?
तुला कळलं नाही, कळलं नाही तिथं.
पप्पा घाबरतात आहे की नाही? पप्पा घाबरतात की नाही? घाबरतून जायला पप्पा.
तू पाहिजे होते तिथं व्हिडिओ काढाय, मग समजलं असतं.
रिया तसं नाही करायचं.
तर चला मित्रांनो, बाय बाय. आजच्या दिवसासाठी तर उगाच छोटासा ब्लॉग.